नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी भांडी किट योजना सुरू करण्यात आली. तुम्ही एक रुपया भरून बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भांडी किट योजनेचा लाभ घेऊ शकता. बांधकाम कामगारांसाठी राब मंडळाकडून अनेक योजना राबवल्या जातात, जसे की सेफ्टी किट, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा अनेक योजना राबवल्या जातात. पण सध्या एक रुपयामध्ये भांडी किट योजना खूपच चांगली आहे. या भांडी किट योजनेचा किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे बांधकाम कामगार म्हणून ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. बांधकाम कामगारची ऑनलाईन नोंदणी कशी करायची, नोंदणी करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे आवश्यक असतात. यामध्ये तुमचे आधार कार्ड, तुमचे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, तुमचे रेशन कार्ड आणि पासपोर्ट साईज तुमचा फोटो. तर आता आपण पाहूयात प्रत्यक्षात ऑनलाईन कामगाराची नोंदणी कशी करायची. यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाची वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या पहिल्या क्रमांकाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा म्हणजेच W F C office select करायचा आहे. त्यानंतर खाली तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुमच्या आधार कार्डला लिंक आहे तो, आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बांधकामावरची नवीन नोंदणी करण्याचा जो फॉर्म असतो तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक माहिती बांधकामावरची भरायची आहे. यामध्ये बांधकामावरचे पहिले नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचं आहे, त्याच्या बाजूला आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या खाली लिंग म्हणजे मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर हे तुम्हाला ऑटोमॅटिक फिल झालेलं दिसेल. त्याच्या बाजूला मॅरिटल स्टेटस म्हणजे वैयक्तिक स्थिती, यामध्ये तुम्हाला मॅरिड अनमॅरिड जे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली डेट ऑफ बर्थ या ठिकाणी बांधकामावरचे डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. त्यानंतर एज ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होणे. त्यानंतर त्याच्या बाजूला कॅटेगरीमध्ये या ठिकाणी तुम्हाला S C, O B C, S T जे काही तुमची कॅटेगरी असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला ऑटोमॅटिक फिल झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं नाव जेव्हा तुम्ही टाईप करता किंवा इतर कोणती माहिती भरता त्यामध्ये कोणतेही स्पेलिंग मिस्टेक होणे याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. आता यानंतर address as per Aadhaar card या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घराचा क्रमांक किंवा इमारत क्रमांक जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ज्याच्याखाली रोड रस्ता या ठिकाणी तुमच्या घराजवळचा जो रस्ता असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला व्हिलेज म्हणजे गाव, तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्याच्या बाजूला सिटी या ठिकाणी तुम्हाला शहर जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली इम्पॉर्टंट प्लेस महत्त्वाची जागा, तुमच्या घराच्या जवळपास जी काही महत्त्वाची जागा असेल, खूण असेल ती तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्या बाजूला राज्य हे ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं असेलच. त्यानंतर त्याच्याखाली तुमचा जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुमचा तालुका टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुमचं पोस्ट ऑफिस जो असेल जवळचं पोस्ट ऑफिस ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड जो असेल तो पिनकोड तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या सेक्शनमध्ये तुम्हाला फॅमिली डिटेल्स या ठिकाणी बांधकाम कामगारच्या फॅमिलीमधील जे काही सदस्य असतील त्या सदस्यांची संपूर्ण नावे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे.
आता यामध्ये बांधकाम कामगाराच्या फॅमिलीमधील जे सदस्य असतील त्यांचे पहिले नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्यांचे आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर पतीचे किंवा पत्नीचे जे नाव असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला जन्मतारीख, सदस्याची जे जन्मतारीख असेल ते जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डनुसार सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांचे वय, त्यानंतर रिलेशन म्हणजे बांधकाम कामगाराशी जे त्यांचं रिलेशन असेल ते रिलेशन तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्यांचा जो व्यवसाय असेल तो व्यवसाय तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर त्यांचं जे शिक्षण असेल जे काय असेल ते तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर नॉमिनी, जर तुम्हाला या ठिकाणी एखाद्या सदस्याला नॉमिनी सिलेक्ट करायचं असेल तर त्याच्या समोरच्या बॉक्सला चेकमार्क टाकून नॉमिनी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला डब्ल्यू बी सीमध्ये आधीच नोंदणीकृत आहे का, जर तुमच्या इतर कुटुंबातील कोण व्यक्ती जर नोंदणीकृत असेल तर असेल तर सिलेक्ट करा, नसेल तर नाही. आणि जर असेल तर त्याच्या बाजूला तुम्हाला बी ओ सी डब्ल्यूमध्ये नोंदणी क्रमांक जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या सदस्याचे नाव ॲड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ॲड मोर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही दुसऱ्या सदस्याचे, तिसऱ्या, चौथ्या अशा अनेक सदस्यांची नावे तुम्ही या ठिकाणी फॅमिली डिटेल्समध्ये ॲड करू शकता. तर ही झाली फॅमिली डिटेल्समध्ये भरावायची माहिती. त्यानंतर चौथा सेक्शन येतो आपल्याला एम्प्लॉयर डिटेल्स म्हणजे नियोक्त्याचा तपशील. या ठिकाणी तुम्हाला नव्वद दिवस काम केल्याच्या प्रमाणपत्राची संपूर्ण माहिती द्यायची असते. आता या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये जी काही तुमची माहिती असते ती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला वर्कर नेचर ऑफ वर्क म्हणजेच कामगाराच्या कामाचे स्वरूप काय आहे, म्हणजे तुम्ही काय काम करता हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. कार्पेंटर, प्लंबर जे असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर टाईप ऑफ इश्युअर म्हणजे जारी करण्याचा प्रकार जो आहे या ठिकाणी तुम्ही कोणाकडून नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र घेतले आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी कॉन्ट्रॅक्टरकडून घेतलं आहे त्यामुळे मी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरचं सिलेक्ट करतो. आता त्यानंतर त्याच्या खाली रजिस्ट्रेशन नंबर ऑफ इश्युअर या ठिकाणी जारी करण्याचे म्हणजे तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरकडून नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र घेणार आहे तो कॉन्ट्रॅक्टर सरकारी नोंदणीकृत असला पाहिजे, तरच तुमचा हा फॉर्म ॲक्सेप्ट केला जाऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी बाजूला तुम्हाला जावक दिनांक म्हणजे तुम्हाला जो जावक दिनांक असतो तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जावक दिनांक तुम्हाला नव्वद दिवसाच्या प्रमाणावरती पाहायला मिळेल. त्यानंतर जावक क्रमांक हा सुद्धा नंबर तुम्हाला नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर तुमचा कॉन्ट्रॅक्टर लिहून देईल, तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली नेम ऑफ कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर या ठिकाणी तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचं संपूर्ण नाव आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा जिल्हा टाकायचा आहे. नंतर त्याच्या बाजूला कॉन्ट्रॅक्टरचा तालुका जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली सगळ्यात पाचव्या सेक्शनमध्ये बांधकामाबरोबर नोंदणी करत असताना काही कागदपत्रांची आवश्यकता असते, ती कागदपत्र तुम्ही कलरमध्ये स्कॅन करून अपलोड करायची आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक महत्त्वाची माहिती म्हणजे maximum file size is two M B, म्हणजे जास्तीत जास्त दोन एम बीच्या फाईलच्या साईजमध्ये तुम्ही तुमची कागदपत्रे अपलोड करायची आहेत. यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुमच्या बांधकामावरचा म्हणजे अर्जदाराचा फोटो पासपोर्ट साईज जो असतो तो स्कॅन करून अपलोड करायचा आहे. अपलोड फोटोवरती क्लिक करून तुम्ही फोटो अपलोड करा. त्यानंतर खाली आधार कार्ड तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ब्राउझरवरती क्लिक करून तुम्ही आधार कार्ड सिलेक्ट करून अपलोड करा.
त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र. हे सुद्धा तुम्हाला कलरमध्ये स्कॅन करून ब्राउझरवरती क्लिक करून हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता ही सर्व संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला फॉर्म पूर्णपणे पुन्हा एकदा चेक करायचा आहे. वरती कुठं काही चुकलं आहे का, काही माहिती भरायची राहिली आहे का, किंवा काही स्पेलिंग मिस्टेक आहे का, हे सगळं तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचा फॉर्म भरत असताना काही चुका झाल्या, काही स्पेलिंग मिस्टेक झाली किंवा तारीख चुकीची झाली तरीसुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, त्रुटीमध्ये जाऊ शकतो आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा बरेच दिवस थांबावे लागणार आहे. तर तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो संपूर्ण फॉर्म चेक करायचा आहे आणि खाली या ठिकाणी सगळ्यात शेवटी I hereby declare त्याच्या बाजूला एक छोटासा तुम्हाला बॉक्स दिसतो, त्या बॉक्सवरती चेकमार्क टाकायचा आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करून सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला असतो त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला घ्यायचा आणि या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं. एकदा का तुमचा ओ टी पी व्हेरीफाय झाला की त्यानंतर मंडळाकडे तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाल्याचा एक ॲक्नॉलेजमेंट नंबर म्हणजे तुम्हाला एक पावती क्रमांक मिळेल. तो पावती क्रमांक तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला अडचण येईल त्यावेळेला तुम्हाला त्या ॲक्नॉलेजमेंट नंबरची आवश्यकता भासणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याण मंडळाकडे ऑनलाईन तुमची बांधकाम कामगार नोंदणी करू शकता. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक रुपयामध्ये बांधकाम कामगाराचं ओळखपत्र दिले जाईल. ओळखपत्र मिळाल्यानंतर तुम्ही बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्या कोणी बांधकाम कामगारांनी अजूनही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली नसेल अशा बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.